महाराष्ट्राच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानातील किमान 25,000 कंत्राटी कर्मचाऱ्यांनी मागील 20 दिवसापासून बेमुदत संपाला सुरुवात केलेली आहे. या बेमुदत संपातल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या बाबतीमध्ये ठोस निर्णय महाराष्ट्र सरकार करीत नसल्यामुळे हा संप सुरू आहे. या न्याय संपाला महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक व आरोग्य कर्मचारी संघटनेच्या वतीने मी अध्यक्ष म्हणून जाहीर पाठिंबा व्यक्त करीत आहे, सर्व आशा गटप्रवर्तक महिलांच्या वतीने. त्याचबरोबर निवारा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने सुद्धा आम्ही <clears throat> या संपास पूर्ण पाठिंबा देत आहोत. महाराष्ट्र सरकार हे सातत्याने कामगार कायद्याची अंमलबजावणी करत नाही. कामगार कायद्यासंबंधी, कामगारांच्या संबंधी सुप्रीम कोर्ट जे आदेश देतात, हायकोर्ट आदेश देतात, त्याची सुद्धा अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये केली जात नाही. उदाहरणार्थ राष्ट्रीय आरोग्य अभियान जे आहे त्या राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये 25,000पेक्षा जास्त हे कंत्राटी कर्मचारी आहेत आणि सध्या आरोग्य खात्यामध्ये 35,000पेक्षा जास्त ही रिक्त पदं आहेत. रिक्त पदे भरण्यासाठी करोडो रुपये मागील आरोग्यमंत्र्यांनी गोळा केलेले आहेत अशी टीका झाली. आज सुद्धा त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्याकडून प्रत्येकी 2 लाख रुपये द्या मग परमनंट करतो असं सांगितलं जातं. वास्तविक इतर अनेक राज्यांच्यामध्ये मागील 20 वर्षामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नियमित केलेलं आहे, कायम केलेलं आहे, परंतु महाराष्ट्र सरकार हे करायला तयार नाही. म्हणून काही कामगार मुंबई हायकोर्टमध्ये गेले आणि मुंबई हायकोर्टने मार्च 2022मध्ये अंतिम निकाल दिला. महाराष्ट्र सरकारला <clears throat> त्याने आदेश केला की तुम्ही ज्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची कंत्राटी सेवा 10 वर्षापेक्षा जास्त झालेली आहे त्यांना तुम्ही कायम करा, नियमित करा आणि याच्याबद्दलचा निर्णय करा असा आदेश झाला. तो 22चा जो निर्णय आहे त्याचा महाराष्ट्र शासनाने हायकोर्टच्या आदेशाप्रमाणे सुद्धा निर्णय घ्यायला 1 वर्ष लावलं आणि त्यांनी नोव्हेंबर 2023मध्ये निर्णय केला. त्याचा GR त्यांनी काढला. 14 मार्च 2024ला GR निघाला. ज्यांची 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांना नोकरीमध्ये कायम करण्यात येईल. परंतु 14 मार्च 2024 1.5 वर्ष झालेला आहे, याच्याबद्दल काहीही प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आणि त्याच्यामुळे या कामगारांना संप करावा लागतो. खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या 3900 गटप्रवर्तक महिला आहेत त्या या राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये कंत्राटी कर्मचारी म्हणूनच काम करतात. त्यांच्या आणि इतर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या ऑर्डर समान निघतात, समान सेवा शर्ती आहेत. कंत्राटी म्हणून त्यांना ऑर्डर दिली जाते, परंतु हे अधिकारी अत्यंत निष्ठुरपणे जे कंत्राटी कर्मचारी आहेत गटप्रवर्तक, त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्याचा सुद्धा दर्जा द्यायला तयार नाहीत आणि त्यांचं समायोजन करण्याचं तर दूरच राहिलं. तर त्याच्यामुळे आणि हे सरकारला सहज शक्य आहे. एका बाजूला तुम्ही 35-35 हजार एकाच खात्यामध्ये पदं रिक्त ठेवता आणि त्याच ठिकाणी समान कामाला समान वेतन देण्याच्या ऐवजी एकाला 90,000 रुपये पगार आणि दुसऱ्याला 25,000 रुपये पगार, दोघं समान काम करतायत. काय वाटत असेल त्यांना 25,000 रुपये काम करणाऱ्या, 30,000 रुपयेवर काम करणाऱ्या कामगारांना, याची यांना काही पर्वा नाही. आणि त्याच्यामुळे की हे अत्यंत क्लेशकारक आहे. खरं म्हणजे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जर कोणती असेल, नुकतेच सुप्रीम कोर्टामार्फत एक महत्त्वपूर्ण निकाल लागलेला आहे. 18 ऑगस्ट 2025 रोजी सुप्रीम कोर्टाने धरमसिंग वर्सेस उत्तर प्रदेश या केसमध्ये निकाल दिलेला आहे. त्यांना असं सांगितलेलं आहे की कंत्राटी कर्मचारी अनेक वर्षापासून तुमच्या खात्यामध्ये काम करतात, एकसारखं काम करतात, तरी तुम्ही त्यांना समान वेतन देत नाही. खरं म्हणजे याच्यापूर्वी समान कामाला समान वेतन ह्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या आदेश आहेत, त्याची अंमलबजावणी केली जात नाही. आणि या बाबतीमध्ये उत्तर प्रदेश सरकार सांगत होतं की आमच्याकडे त्या कामगारांना द्यायला पैसा नाही, तर मग तुम्ही कशासाठी नेमणुका करताय? तुमच्या खात्यामध्ये जर रिक्त पदं असतील तर कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करणं तुमचं कर्तव्य आहे, घटनात्मक कर्तव्य आहे असं नमूद केलेलं आहे. तर असं असल्याने खरं म्हणजे या संपामध्ये ताबडतोब तोडगा निघू शकतो. महाराष्ट्रातल्या सुद्धा हायकोर्टचे निर्णय ऐकले गेलेले नाहीत, सुप्रीम कोर्टाचे सुद्धा ऐकले जात नाहीत. आणि हे सर्व असल्यामुळे समाजातील सर्व घटकांनी या कंत्राटी कर्मचाऱ्यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. 20-20 वर्षे कर्मचारी काम करतो आणि त्याला कायम करण्याच्या ऐवजी जो पैसे देऊ शकतो, जो मुलाखती विकत घेऊ शकतो, तो परमनंट म्हणून त्या ठिकाणी येणार आणि त्याच्या हाताखाली 20-20 वर्षे काम केलेल्या कर्मचाऱ्यांनी काम करायचं, अशी ही सर्व दारुण व्यवस्था आहे. आणि त्यामुळे एक महत्त्वाचं काम करणारे जे कर्मचारी आहेत, आरोग्य खात्यामध्ये काम करणारे सर्वच कर्मचारी महत्त्वाचे आहेत, अगदी आशापासून गटप्रवर्तकापासून ते मेडिकल ऑफिसरपर्यंत. आणि विशेषतः आज ज्याची गरज आहे की शासकीय यंत्रणेमधून जी प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, जिल्हा केंद्र चालवली जातात, त्याच्यातून आज लोकांना दिलासा मिळतो, त्यांना आधार मिळतो. खाजगी दवाखान्यामधले जे प्रचंड खर्च आहेत त्याच्याऐवजी सरकारी दवाखान्यामधील व्यवस्था सुधारण्याची गरज आहे. आणि ही सुधारणा करण्यासाठी याच्या आधीही जी सर्व रिक्त पदे असतील ती भरावीत, अशा पद्धतीचे आदेश आहेत. परंतु हे सर्व डावलून आज पर्वा न करता या संपाबद्दल चर्चा जी आहे ती वरवरची चर्चा करणे, ठोस निर्णय न देणे आणि कोर्टाचं न ऐकणे. गटप्रवर्तक महिला कंत्राटी आहेत, पण कंत्राटी असून तुम्ही मानायला तयार नाही, इतर सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बद्दल तुम्ही निर्णय करायला तयार नाहीत, तर हे अत्यंत <clears throat> संतापजनक आहे. या संपाला कारणीभूत हे सरकार आहे. सरकारने न्याय मागण्या, कोर्टाची ऑर्डर न मानल्यामुळे नाईलाजास्तव कामगारांना संपावर जावं लागतंय. तर या संपाला आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने पूर्ण पाठिंबा देतोय आणि आजचा हा जो विषय आहे तो मी पूर्ण करतोय. धन्यवाद. मी शंकर पुजारी. काही प्रश्न असतील जरूर विचारा. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. आपण हे असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी असलेलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, एवढी विनंती करून मी आत्ताचे मुद्दे पूर्ण करतोय. धन्यवाद.